कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी कार्तिकी यात्रा दोन हजार चोवीस अंतर्गत श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा सातशे एकोणतीसावा संजीवन समाधी दिन सोहळा तेवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत विविध धार्मिक उपक्रमांसह प्रथा परंपरांचे पालन करीत साजरा होणार आहे. सव्वीस नोव्हेंबरला कार्तिकी एकादशी आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला श्रींचा मुख्य सातशे एकोणतीसवा संजीवन समाधी दिन सोहळा लाखो वारकरी भाविकांच्या नामजयघोषात होणार असल्याची माहिती श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर यांनी दिली. या सोहळ्याचे नियोजन श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त विधितज्ञ राजेंद्र उमाप, विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे, विश्वस्त योगी निरंजन नाथसाहेब यांच्या मार्गदर्शनात जाहीर करण्यात आले आहे. प्रथा परंपरांचे पालन करीत माऊली मंदिरात होणाऱ्या परंपरेचे कार्यक्रम आळंदी देवस्थानतर्फे जाहीर करण्यात आले असून सोहळ्याची तयारी आळंदी मंदिरात सुरू करण्यात आली आहे. सोहळ्यात शनिवार तेवीस सकाळी सात ते नऊ या वेळेत हैबत बाबा यांचे वंशज प्रतिनिधी हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज आरफळकर पवार यांच्यातर्फे हैबत बाबांच्या पायरीचे पूजन हरिनाम गजरात होऊन सोहळ्यास प्रारंभ होणार आहे. मंगळवार सव्वीस तारखेला आळंदीत कार्तिकी एकादशी साजरी होणार आहे. रात्री साडेबारा ते पहाटे दोन या वेळेत अकरा ब्रह्मवृंदांच्या वेदमंत्र जयघोषात माऊलींच्या समाधीवर पवमान अभिषेक आणि दुधारती होईल. यावेळी दर्शन रांगेत उभे असलेल्या पहिल्या दाम्पत्याला या महापूजेचा मान दिला जातो. देवस्थानतर्फे मान्यवर दाम्पत्य यांचा सत्कार केला जातो. दुपारी एक वाजता श्रींची पालखी नगर प्रदक्षिणा होईल. बुधवार सत्तावीस तारखेला पहाटे साडेतीन ते चार या वेळेत खेडचे प्रांत अधिकारी अनिल दौंडे यांच्या हस्ते पंचोपचार पूजा होईल. त्यानंतर दुपारी चार ते सायंकाळी सात या वेळेत पुरातन तेवीस फूट उंचीचे वैभवी लाकडी रथातून श्रींची भव्य रथोत्सव मिरवणूक होईल. मंदिराच्या गाभाऱ्यात रात्री अकरा ते बारा या वेळात खिरापत पूजा, फडकरी, मानकरी, दिंडी प्रमुख सेवेकरी यांना नारळ प्रसाद वाटप होणार आहे. गुरुवारी अठ्ठावीस तारखेला माऊलींचा सातशे एकोणतीसावा संजीवन समाधी दिन सोहळा हरिनाम गजरात होणार आहे. यात सकाळी नऊ ते दुपारी बारा या वेळेमध्ये परंपरे नामदास महाराज यांचे संजीवन समाधी सोहळ्याचे प्रसंगावर आधारित कीर्तन सेवा होईल. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त घंटानाद, पुष्पवृष्टी, आरती आणि मान्यवरांना नारळ प्रसाद वाटप होणार आहे. रविवार एक तारखेला रात्री साडेनऊ ते साडेबारा या वेळेत श्रींचा छबिना मिरवणूक होणार आहे. या सोहळ्यात तेवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत माऊली मंदिरात दररोज पवमान अभिषेक, दुधारती, भाविकांच्या महापूजा, महानैवेद्य, कीर्तन, दुपारती जागर असे धार्मिक कार्यक्रम प्रथा परंपरांचे पालन करीत होणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.